नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तब्बल बारा दिवसाच्या नंतर काल महाराष्ट्रात महायुतीचं नवीन देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झालं. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि एक दोन दिवसातच महायुती सत्तेवर येणार हे दिसताच धाराशिव जिल्ह्यातील परंडा भूमवाशी मतदारसंघातून महायुतीच्या शिवसेनेकडून विजयी झालेले प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत आणि तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार म्हणून विजयी झालेले राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील या दोघांच्या समर्थकांचं बॅनर बाजी सुरू झाली. भावी मंत्री, भावी पालकमंत्री अशा आशयाची ती बॅनर होती. पण काल <clears throat> सर्वांना वाटत होतं की सर्व एक या मुख्यमंत्री आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्र्याबरोबर मंत्रिपद पदाची पण अनेक जण शपथ घेतील, पण तसं काही झालेलं नाही. आता परत तिन्ही पक्षा महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांची पक्षात बैठका होत राहतील आणि विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सात आणि नऊ डिसेंबरला पार पडताच शक्यतो अकरा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार आणि यात मग भाजपकडून किती, त्यात कोण, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला किती आणि त्यात कोणाची वर्णी लागणार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे किती जण मंत्रिमंडळात स्थान मिळवणार आणि त्यात ते कोण असणार यात हे स्पष्ट होईल. सद्यस्थितीत पाहता एकशे बत्तीस भाजपचे आमदार निवडून आले आहेत आणि मंत्रिमंडळाच्या आकाराच्या रचनेनुसार भाजपला बावीस ते तेवीसच मंत्रिपद घ्यावी, स्वतःकडे घ्यावी लागतील. त्यामुळे या बावीस तेवीस जणांत मग <clears throat> कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मराठवाड्यातून भाजपचे गेल्या मंत्रिमंडळात असलेले अतुल सावे, त्याचबरोबर <clears throat> Raosaheb Danve यांचे पुत्र <clears throat> Sambhajirao Nilangekar, मुख्यमंत्री पदी विराजमान झालेल्या देवेंद्र फडणवीस यांचे अगदी विश्वासू आणि जवळचे मानले जाणारे औशाचे आमदार अभिमन्यू पवार, <clears throat> आधीच्या या याच्यात राणा जगजितसिंह पाटील हेही देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील <clears throat> यांच्याशीही देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी तिढा घेतला होता. त्यामुळं मग यापैकी कोणाची वर्णी मंत्रिमंडळात लागणार हे हे असेल. एकंदरीत पाहता मराठवाड्यातून जे भाजप दोन मंत्री देईल त्यात एक मंत्रिपद असेल ते अभिमन्यू पवार यांना आणि दुसऱ्या मंत्रिपदात पंकजा मुंडे आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यात चुरस असणार आहे. तिकडं एकनाथ शिंदे यांना <clears throat> त्यांचे शिवसेना फुटीच्या वेळी सढळ हस हस्ते मदत करणारे आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहिलेले असे अशी प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांची ओळख आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे त्यांना निश्चितच मंत्रिपदाची संधी देतील हेही खरं. त्यामुळं त्या दोन दोघंही आमदार नामदार होतात की दोघांपैकी एकच, हे याचं उत्तर अकरा डिसेंबर नंतर किंवा कदाचित हिवा नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी किंवा अधिवेशन संपल्यानंतर याचं उत्तर मिळणार आहे. असो. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हे अगदी पहिल्या त्यांच्या खासदारकीच्या पहिल्या टर्मपासून आणि आता दुसऱ्या टर्ममध्ये पण सतत सभागृहात आपल्या <clears throat> मतदारसंघाविषयी आणि राज्याविषयी प्रश्न मांडत असतात. खासदारकी शपथ झाल्यानंतर पहिल्या अधिवेशनात पण त्यांनी तीन चार प्रश्न सभागृहात मांडले. आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे. पहिला आठवडा तर गदारोळातच संपला. दुसऱ्या आठवड्यात थोडंफार कामकाज होत आहे आणि याच याच्यात चार डिसेंबर रोजी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी <clears throat> railway सुधारणा विधेयकाच्या चर्चेत सहभाग घेतला आणि सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग, लातूर ते पुणे किंवा मुंबई इंटर सिटी, त्याचनंतर लातूर येथील <clears throat> railway coach factory आदीविषयी अगदी आपली अभ्यासू अशी भूमिका मांडली आणि ते नेहमीच अभ्यासू हे करतात. त्यामुळं त्यांना पक्षाकडून पण सभागृहात बोलण्याची संधी मिळते आणि सभागृह सभागृहाच्या कामकाज समितीही त्यांना बऱ्याच वेळा सभागृहात आपलं मत मांडण्याचं मत मांडण्यास वाव देत असते. आज या याच्याबरोबरच त्यांनी सभागृहात परवा जे रेल्वे सुधारणा विधेयकावर भाषण केलं त्याचं लोकसभा टी व्हीकडून मिळवलेलं फुटेज यासोबत देत आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
प्रकाश राजे निंबाळकर जी,
धन्यवाद सभापती महोदया. मी रेल्वे संशोधन विधेयक दोन हजार चोवीस वर चर्चा करण्यासाठी उभा आहे.
केवल दो मिनट
सभापती महोदया, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयाचं लक्ष या गोष्टीकडं केंद्रित करायचं आहे की धाराशिव तुळजापूर सोलापूर हा जो नवीन रेल्वे मार्ग आपण त्या ठिकाणी करतोय, याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा ह्या मार्गाची घोषणा झाली त्यावेळेस थेट खरेदीच्या माध्यमातून हा प्रकल्प त्या ठिकाणी होणार होता. पण दुर्दैवानं दोन हजार बावीसला काय बदल झाला माहीत नाही, पण सक्तीच्या भूसंपादनानं हा प्रकल्प त्या ठिकाणी केला जातोय. थेट खरेदीच्या माध्यमातून जर हे भूसंपादन झालं असतं तर त्या माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाच पटीनं त्या ठिकाणी मोबदला मिळाला असता. पण दुर्दैवानं सक्तीचं भूसंपादन त्या ठिकाणी होतंय, ज्याच्यामुळं चार पटच मोबदला मिळतो आणि तो सुद्धा रेडी रेकनरच्या दराप्रमाणे मिळतोय. महाराष्ट्रातले जेवढे नवीन रेल्वे मार्ग झाले ते सगळे थेट खरेदीच्या माध्यमातून, वाटाघाटीच्या माध्यमातून झालेत. पण दुर्दैवानं हा जो रेल्वे मार्ग आहे, जो जिल्हा आकांक्षित जिल्ह्यात येतो, ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्यात, मला वाटतं त्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या ठिकाणी संपादित करत असताना फार मोठा अन्याय त्या ठिकाणी माझ्या भागातल्या शेतकऱ्यावर होतोय. सभापती महोदय, माझं दुसरं लक्ष रेल्वे मंत्री महोदयांचं या गोष्टीकडे वेधायचं आहे की लातूर मुंबई ही रेल्वे गाडी नवीन इंटरसिटी तरी चालू करणं अतिशय गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात आपण रे रेव्हेन्यू सुद्धा जी आता रेल्वे गाडी चालू आहे लातूर मुंबई, तिचा रेव्हेन्यू जर चेक केला, तिची जर ऑक्युपाईंग कॅपॅसिटी आपण चेक केली तर ह्याला सुद्धा चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी परफॉर्मन्स होऊ शकतो, चांगल्या पद्धतीने रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो. तर लातूर मुंबई ही नवीन गाडी त्या ठिकाणी इंटरसिटी चालू करावी ही एक माझी महत्त्वाची मागणी आहे. बार्शी रेल्वे स्टेशन अमृ सभापती महोदय फक्त एक मिनिट द्या मला. रेल्वे अमृत योजनेच्या अंतर्गत बार्शी रेल्वे स्टेशनचा विकास सुद्धा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. मी लातूरला आपण रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन जवळपास रेल्वे मंत्री महोदय दोन वेळेस झालं, पण अजून काय तिथनं तयार झालेला कोच काय त्या रेल्वे फॅक्टरीच्या माध्यमातून बाहेर पडलेला नाही. ती सुद्धा आपण लक्ष द्यावं आणि ताबडतोब ती रेल्वे कोच फॅक्टरी सुद्धा त्या ठिकाणी कार्यान्वित करावी, जेणेकरून माझ्या भागातल्या युवकांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि एक शेवटची मागणी आहे, पनवेल नांदेड गाडीला आम्ही ढोकी स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेज मागतोय आणि लातूर मुंबई जी गाडी आहे ती कळंब रोड स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेजची मागणी बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वेळेस केलेली आहे. ह्या सभागृहात सुद्धा मी बऱ्याच वेळेस हा विषय मांडलाय. तर ही एक मागणी त्या ठिकाणी सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांनी पूर्ण करावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री महोदयांना करतोय.
जी.
धन्यवाद सभापती महोदय.
धन्यवाद, धन्यवाद. श्री खागे.